गेल्या 2 दिवसांपासून नाशिकमध्ये वुमेन्स ज्युदो लीग स्पर्धा सुरू आहे. भारतीय खेल प्राधिकरण, महाराष्ट्र जुदो असोसिएशन आणि नाशिक जुदो असोसिएशन यांच्या वतीनं होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते झाले होते. पश्चिम विभागीय जुदो स्पर्धेत महाराष्ट्रासह राजस्थान, छत्तीसगड, गोवा, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यातील 900 मुली या स्पर्धेत सहभागी झाल्या आहेत. साईचे assistant director Ajinkya Karpe, organise secretary Shailesh Tilak, chairman Yogesh Dhadwe, Arun Dwivedi, स्पर्धा संचालक सुरेश कणोजिया, नाशिक जुदो असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र मेतकर, रत्नाकर पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा सुरू आहेत. Sub junior, cadet, junior, senior या वयोगटातील 31 वजनी गटात या स्पर्धा होत आहेत. शैलेश टिळक यांनी या स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
केंद्र शासनाने महिलांचा खेळातील सहभाग वाढावा यासाठी अस्मिता लीग टुर्नामेंटचं गेली 4 वर्षापासून आयोजन करत आलेले आहेत. या वर्षीच्या West Zone Women's Judo League स्पर्धा या आपण नाशिक इथे गेले 2 दिवसापासून आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये 7 राज्यातल्या मिळून 900 महिला किंवा मुलींनी सहभाग नोंदवलेला आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात, जोमात, जोशात या स्पर्धा पार पडत आहेत. काल 15 वर्षाखालील मुलींच्या स्पर्धा पार पडल्या. आज 18 वर्षाखालील मुलींच्या स्पर्धा होणार आहेत आणि उद्याला सिनियर्स गटाच्या मुलींच्या स्पर्धा होणार आहेत. एकंदरीतच जिल्हास्तरीय खेळाडू जे असतात त्यांना एक नॅशनल लेव्हलचा अनुभव मिळावा यासाठी या वेस्ट झोन खुल्या स्पर्धा असतात. कुठल्याही जिल्ह्यातून किती मुली सहभागी होऊ शकतात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रथम 4 खेळाडू जे आहेत त्यांना केंद्र सरकारतर्फे रोख पारितोषिक दिलं जातं. एक प्रोत्साहन म्हणून हे पारितोषिक दिलं जातं आणि सहभागाला प्रत्येक सहभागी मुलीला एक सर्टिफिकेट दिलं जातं की ज्याचा त्यांना भविष्यात निश्चितच फायदा होणार आहे.
भारतीय क्रीडा प्राधिकरण महिलांसाठी विशेष स्पर्धांचे गेल्या 4 वर्षांपासून आयोजन करत आहे. अस्मिता वुमेन्स लीग या नावानं दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात होणाऱ्या या स्पर्धेविषयी महाराष्ट्र जुदो असोसिएशनचे अध्यक्ष धनंजय भोसले यांनी स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त केलं.
जुडो या खेळाच्या स्पर्धांमध्ये अत्यंत मोलाची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
केंद्र सरकारने अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य देऊन वेस्ट झोन या पद्धतीने ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि ह्या स्पर्धेमध्ये सरळ सरळ तालुका प्लेस, जिल्हा प्लेसवरनं खेळाडू या नॅशनल खेळामध्ये सहभागी होऊ शकतो. आणि विशेष करून ह्या महिलांच्या स्पर्धा आयोजित केल्याबद्दल मी पहिल्यांदा केंद्र सरकारचं, केंद्रीय मंत्र्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो, आभार मानतो. या स्पर्धा झाल्यामुळं एक प्रकारे तरुण महिलांमध्ये, मुलींमध्ये उत्साहाचं वातावरण होईल. सेल्फ डिफेन्सचा हा गेम आहे, त्यामुळे महिलांना स्वतःचं संरक्षण करणं या क्षेत्रातनं, या खेळातनं सगळ्या जनतेला कळणार आहे. म्हणून मला या खेळाबद्दल अत्यंत आनंद झालेला आहे की या स्पर्धा केंद्र शासनाने आयोजित केल्याबद्दल. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 900च्या पेक्षा जास्त महिलांनी भाग घेतलेला आहे, मुलींनी भाग घेतलेला आहे आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने, अत्यंत चांगल्या पद्धतीने राष्ट्रीय स्तरावरच्या ह्या स्पर्धा झालेल्या आहेत. त्यामुळं याचा फायदा पुढच्या पिढीला आणि या मुलांना अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल याची मला खात्री आहे. 1970 सालापासून मी जुडोशी संबंधित आहे, परंतु अशा स्पर्धा आयोजित करण्याचा आम्हाला योग मिळाला याचा केंद्र सरकारचं मी या ठिकाणी परत वारंवार आभार मानेन आणि त्यांचं अभिनंदन करेन. अशा स्पर्धा कायमस्वरूपी व्हाव्यात अशी एक त्यांना सूचना. आणि दुसरी महत्त्वाची सूचना, ज्या पद्धतीने या तुम्ही स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्याच पद्धतीनं प्रत्येक शाळांमध्ये हा गेम विशेष करून मुलींना कंपल्सरी शिकवला गेला पाहिजे. आज पाहिलं तर महिलांच्यावर, मुलींच्यावर अत्याचार होतात, त्याला याचं एक ठोस उत्तर आहे. असा जर हे जर तज्ज्ञ याचं शास्त्रशुद्ध तंत्र जर मुलींना, महिलांना आलं तर त्यांच्या अंगाला हात लावायची कुणाची हिंमत होणार नाही अशी माझी स्वतःची खात्री आहे. याबद्दल परत एकदा धन्यवाद केंद्र शासनाला देतो. काल राक्षेताई आल्या त्या आपले आणि त्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलं. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना आम्हाला सपोर्ट मिळाला आणि यापुढे ते सपोर्ट देतो.
या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल सहभागी मुली समाधानी आहेत. याबद्दल खेळाडूंनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
माझं नाव मेवल सचिन वाघमोडे. मी इकडे खेलो इंडियाला आली आहे आणि मला खूप आनंद होत आहे की मी खेलो इंडियामध्ये आली आणि मॅचेस बघून खूप असं उत्साही होते आणि कॉन्फिडन्स पण खूप येतो आहे. मीही चांगलं जरा कॉन्फिडन्स येतो आहे मला की मी मॅच जिंकू शकते.
जूडो तो हम हर टाइम खेलते हैं, हमें देख के भी बहुत कुछ सीखने को मिलता है यहाँ से कि हमारा अपोनेंट किस तरीके से खेलेगा, किस तरीके का बहुत कॉन्फिडेंस मिलता है हमें. हमने जोन में भी अपना बेस्ट दिया और हमने नेशनल में भी अपना बेस्ट.
ती मंगेश भोसले आणि आम्हाला खेलो इंडियाच्यामुळे आम्हाला ह्या स्पर्धा खेळायला भेटत आहेत आणि आम्हाला ही स्पर्धा बघून खूप कॉन्फिडन्स येतो आणि एक्साइटमेंट आहे खूप खेळायची.
स्पर्धा यशस्वीतेसाठी स्पर्धा सेक्रेटरी योगेश शिंदे, स्वप्नील शिंदे, सुहास मैंद, ऋषिकेश वाघचौरे हे परिश्रम घेत आहेत. उत्कृष्ट नियोजन हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. तांत्रिक स्तरावर असलेल्या सुविधा, तज्ज्ञ पंचांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा सुरू आहेत. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.